आज या ठिकाणी माननीय निकम सर, साहेब सर आज या आमच्या गावामध्ये, तांबारशेत गावामध्ये आले आहेत आणि त्या आमच्या इथे जे महिला आहेत, जमनी बंधू बांबरे, यांनी खूप मोठे योगदान दिलेले आहे. गरिबांसाठी लढा झाला होता खूप मोठा आणि त्याच्यामध्ये फायरिंग झाली. त्या ठिकाणी जमनी बंधू बांबरे यांचं निधन झालं. कष्टकरी संघटना होती आमची आणि त्यांनी खूप मोठा लढा दिला, खूप चांगला सपोर्ट केला आणि त्यामुळे आज त्यांचं स्मारक इथे आमच्या या गावामध्ये बनलेलं आहे. आणि खरोखरच निकम साहेबांना विनंती करतो की खूप चांगला प्रतिसाद आमचा तुम्हाला भेटेल. आमची दिव्यांग संघटना जव्हार तालुक्याची खूप चांगल्या प्रकारे टीम काम करते आणि गोरगरिबांसाठी नक्कीच चांगला न्याय मिळवून देते. आणि निकम साहेब, मला हे एक सांगायचं आहे की आम्ही कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून खूप सारे पलाटाचे फॉर्म जे पेंडिंग आहेत, दावे मंजूर आहेत, अमंजूर आहेत, ते आम्ही किती वेळेस प्रयत्न केले, परंतु यांना भुसार साहेबांना पण भेटलो, तरी सुद्धा ते दावे अजून परत मंजूर झालेले नाही. तर तुमच्या प्रयत्नातून किंवा आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून ते दावे नक्कीच मंजूर तुम्ही काढा, ही तुम्हाला मी अपेक्षा करतो. आणि बॅट या चिन्हावर दाबून नक्कीच साहेबांना विजयी करा.
ग्रामपंचायत मध्ये आंबेपाडामधील एक साधारण महिला आहे. या गावात आमच्या निकम साहेबांनी पाय टाकला म्हणून आम्ही त्याचं अभिनंदन करतो मनापासून. आणि इथं कोणत्याही सरपंचाचा किंवा सदस्याचा कोणत्याही याचा इथं पाय पडला नाही आजपर्यंत. आम्हाला त्याचं दुःख वाटतंय. तर पहिल्यांदा कोणताही माणूस आमच्या गावात आला नाही. आम्ही निकम साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आम्हाला कोणत्याही विहिरीची सोय नाही, रस्त्याची सोय नाही. आम्ही एकदम खेडेगावातून गरीब माणसं आहोत. आम्हाला रोजगार सुद्धा नाही. अशा व्यवस्थेत आम्ही महिला कोणताही काम करू शकत नाही, कोणताही धंदा करू शकत नाही. आमची फार वाईट परिस्थिती आहे. आम्ही खड्ड्यातलं पाणी पितो. रोज सकाळी संध्याकाळी विहिरी नाही तर खड्ड्यात जातो, तिथं उसपून आणि हांडे भरतो आणि घरी घेऊन येतो. तिथं खडूळ खडूळ पाणी असतं. आमची जी परिस्थिती आहे ती आमची पोराबाळांची परिस्थिती होऊ नये म्हणून आम्ही सरकारकडून विनंती करतो. आमची अशी अपेक्षा कधीच होऊ नये.